नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, जर तुम्ही 2023 मध्ये पिक वीमा भरला असेल आणि काही नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या पिकाचे नुकसान झाले असेल आणि तरीसुद्धा तुम्हाला पिक वीमा मिळालेला नसेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने तुमचा पिक वीमा पुन्हा मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला एक अर्ज भरून द्यायचा आहे आणि या अर्जाचा नमुना देखील कुठं मिळणार आहे याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच हा अर्ज कसा भरायचा, कुठं दाखल करायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला भरून द्यायचा आहे. मित्रांनो, या अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही हा अर्ज डाउनलोड करू शकता. मित्रांनो, हा अर्ज नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यातील असाल तर तुम्ही या अर्जाचा वापर करू शकता किंवा जर तुमचा कुठलाही इतर जिल्हा असेल तर तुम्ही तुमच्या तालुका कृषी ऑफिसमधून हा अर्ज उपलब्ध करून घेऊ शकता. मित्रांनो, अशा पद्धतीचा अर्ज तुमच्याकडे उपलब्ध झाल्याच्या नंतर हा अर्ज कसा भरायचा पहा. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा या अर्जामध्ये तुम्हाला दिनांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी खाली पाहू शकता तालुका तक्रार निवारण समिती तालुका, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या तालुक्याचं नाव टाकायचं आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव या अर्जावरती दिलेलं असेल. मित्रांनो, या ठिकाणी खाली शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे, शेतकऱ्याचं गाव टाकायचं आहे, तुमचा महसूल मंडळ कोणता आहे ते टाकायचं आहे, तुमचा तालुका टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे आणि 7/12 नुसार तुमचं क्षेत्र किती आहे हे तुम्हाला पुढे या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पूर्वसूचना दिलेली तारीख म्हणजेच तुम्ही मागच्या वर्षी क्लेम केलेला असेल आणि तो क्लेम करून सुद्धा तुमचा पीक विमा आलेला नसेल तरच तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. तुम्ही मागच्या वर्षी क्लेम कधी केला होता, पूर्वसूचना तक्रार कधी दिली होती, त्याचा दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, दिनांक टाकल्याच्या नंतर डॉकेट ID number विचारलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण तक्रार दिल्याच्या नंतर आपल्याला एक कंपनीकडून डॉकेट ID दिला जातो आणि तो डॉकेट ID तुमच्याकडे असेल तर तुम्ही डॉकेट ID या ठिकाणी टाकू शकता. जर तुम्ही डॉकेट ID ठेवलेला नसेल, जर तुमच्याकडे डॉकेट ID नसेल तर तुम्हाला डॉकेट ID कुठे मिळेल ते सुद्धा सांगतो. मित्रांनो, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं एक ऑफिस असतं, त्या ऑफिसमध्ये तुम्हाला हा डॉकेट ID मिळू शकतो. त्या ऑफिसला व्हिजिट देऊन तुम्ही डॉकेट ID घेऊन या ठिकाणी डॉकेट ID टाका. त्यानंतर मित्रांनो, या अर्जासोबत तुम्हाला तुमची पीक विमा पावती सुद्धा जोडावी लागणार आहे. आता मित्रांनो पहा, यापूर्वी पीक विमा भरपाई मिळालेली असेल तर या ठिकाणी तुम्हाला रक्कम नमूद करायची आहे. मित्रांनो, जर तुम्हाला दिवाळीच्या पूर्वी किंवा दिवाळीनंतर 25% अग्रिम पिक वीमा मिळालेला असेल तर तो किती मिळालेला आहे याची रक्कम तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. मित्रांनो, रक्कम टाकल्याच्या नंतर नुकसानीबाबत थोडक्यात माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. या ठिकाणी भरपूर जागा देण्यात आलेली आहे. तुमचं नुकसान कशा पद्धतीने झालं, किती नुकसान झालं याच्या संदर्भात तुम्ही भरपूर माहिती या ठिकाणी लिहू शकता. आणि जर तुमची अन्य काही तक्रार असेल तर त्या तक्रारीबाबत सुद्धा तुम्ही थोडक्यात माहिती खाली लिहू शकता. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती भरून झाल्याच्या नंतर या ठिकाणी शेतकरी किंवा विमाधारकाची स्वाक्षरी म्हणजेच शेतकऱ्याची सही किंवा शेतकऱ्याचा अंगठा तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. खाली शेतकऱ्याचा मोबाईल नंबर द्यायचा आहे, शेतकऱ्याचा पत्ता द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली महत्त्वाची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, एक टीप दिलेली आहे. कृपया सदरचा अर्ज तालुका तक्रार निवारण समितीचे सदस्य सचिव तथा तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात सादर करून या अर्जाची पोचपावती घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, हा अर्ज कुठे सादर करायचा आहे याची माहिती तुम्हाला समजलीच असेल. तक्रार निवारण समितीचे सदस्य किंवा सचिव किंवा तुमचे कृषी अधिकारी यांच्याकडे तुम्हाला हा अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, अर्ज सादर केल्यानंतर खाली असलेली पोचपावती घ्यायला तुम्हाला विसरायचं नाही. पोचपावतीवरती काय माहिती नमूद केलेली असेल पहा. या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव असेल, शेतकऱ्याचं गाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल आणि ज्या प्रतिनिधीकडे तुम्ही हा अर्ज सादर केलेला आहे त्या प्रतिनिधीच्या माध्यमातून या ठिकाणी त्याचा सही किंवा शिक्का दिला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा अर्ज भरून तुम्हाला सादर करायचा आहे. मित्रांनो, हा अर्ज सादर केल्याच्या नंतर तुम्हाला तात्काळ पीक विमा वाटप करण्याच्या संदर्भात प्रशासनाच्या माध्यमातून धडपड केली जाईल.